MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळ तालुक्याला निसर्गाचं भरभरून वरदान लाभले. मावळ तालुक्यात नद्या, धरणं, उपनद्या हे पाहायला मिळते. जितक्या प्रमाणामध्ये मावळ तालुक्यात धरणं आहेत, नद्या आहेत, त्याही काही अंशाने मावळ तालुक्यात विहिरींची संख्या देखील खूप मोठी होती. यापूर्वी मावळकरांची ताण ही विहिरीच्या पाण्यावर भागली जायची. त्याच मावळ तालुक्यातल्या चिखलशा गावच्या विहिरीमध्ये सांडपाणी येतं आहे आणि हे सांडपाण्याचं निर्मूलन करावं, सांडपाणी येऊ नये यासाठी प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्याकडं प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होतं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मावळ तालुक्यातल्या चिखलशाचा कार्यकर्ता पंचायत समितीसमोर उपोषणाला बसलाय. खरं तर त्याच्या उपोषणाकडं मावळचं प्रशासन लक्ष देईल काय, त्याच्या उपोषणाकडे पाहिलं जाईल काय आणि त्याची जी मागणी आहे त्याला न्याय मिळेल का, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
की आपल्या गावामध्ये एक महारेराचा प्रकल्प 2016पासून राबवत आहे. सदर महारेराचा प्रकल्प राबवत असताना PMRDने ज्या पद्धतीत त्यांना बांधकाम करण्यासाठी सांगितलेलं असतं त्या पद्धतीत त्यांनी बांधकाम केलं नाही. आमच्या गावाला पूर्वी दुष्काळ असायचा. या दुष्काळामध्ये कालांतराने नळाची पाईपलाईन आली म्हणून विहिरींवरती जरा दुर्लक्ष झालं. पण सदर नळाला हा कंटिन्यू 24 तास पाणीपुरवठा नसतो. परंतु विशेष म्हणजे की या नळाच्या पाईपलाईनचं पाणी हे 4 किलोमीटर अंतरापासून आलेलं असून तेथे कधीकधी 8-8 दिवस, 6-6 दिवस त्या नळाला पाणी येत नसतं. बरं, गावामध्ये 3 विहिरी जरी असल्या तरी ती विहीर आम्हाला जवळच आहे, जेणेकरून त्या विहिरीचं पाणी नळाला नाही पाणी आलं तर त्या विहिरीच्या पाण्याचा आम्हाला पिण्यासाठी उपयोग होत असायचा. परंतु वेळ अशी आहे आज की जो महारेराचा प्रकल्प चालू आहे त्या सदर चालू महारेराच्या प्रकल्पामधून ज्या पाण्याची गळती होत आहे ते STPLचं पाणीच म्हणजेच त्यांच्या घाणीचं सांडपाणी, मलमूत्राचं पाणी त्या ठिकाणी ते झिरपत असून ते झिरपून त्या विहिरीच्या पाण्यापर्यंत पोचत आहे, विहिरीच्या पाण्यात जात आहे. त्या पाण्यामुळं त्या विहिरीची पातळी वाढलेली आहे आणि त्याच्याच बाजूला असणारा तिथं एक देवाचं स्थान देखील आहे. त्या देवाच्या स्थानावरती देखील त्या मलमूत्राचं पाणी, दूषित पाणी आहे. आज तसं पाहता खऱ्या अर्थाने आज तसं पाहता नांदेडसारख्या ठिकाणी सिंड्रोमसारखा एक आजार आलेला आहे. या विहिरीचं पाणी आपल्याला जर येत्या काही दिवसामध्ये जर पाईपलाईनला प्रॉब्लेम झाला, मोटारी जळाल्या तर ते पाणी आपण घरामध्ये भांड्यांसाठी, कपडे धुण्यासाठी सुद्धा वापरू शकत नाही, अशी तिथे परिस्थिती झालेली आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये अशीच थोडक्यात परिस्थिती झाल्यामुळं महिलांना मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेले आहे की आपल्याला ती जवळची विहीर असताना त्या विहिरीपासून अजून थोडंसं डोंगर भाग चढून बॅक साईडला एक पाठीमागच्या बाजूला एक गाव, आपल्याच गावकऱ्याची एक स्वतःची वैयक्तिक विहीर आहे, त्या विहिरीमधून त्यांना पिण्याचं पाणी आणावं लागलेलं आहे. समजा ह्याच प्रकल्पाचं पाणी ह्या विहिरीमध्ये गेलं नसतं तर या पाण्याचा उपयोग नक्कीच गावाला झाला असता. गावाची पण काही आपल्या ग्रामपंचायतीमध्ये मी अशा पद्धतीचे लेटर, पत्र व्यवहार वगैरे करून दिलेले आहे, परंतु त्यांची सरळ सरळ ती उडवाउडवीची उत्तरं आहेत. ग्रामपंचायतीची कमिटी असते, त्यांची देखील उत्तरं अशी असतात की कमीत कमी ह्या व्यक्तीलाच एकटा त्या विहिरीचं काय पडलं आहे. मग त्या व्यक्तीला म्हणण्यापेक्षा अरे तुम्ही गावावरती निवडून आलेली मंडळी असता, गाव कमिटी आहे, ग्रामसेवक आहे, ग्रामसेवकाचं काम आहे, तो गावचा सेवक आहे, त्यांचं काम आहे हे गाव निर्मूल राहिलं पाहिजे, या गावाचा विकास झाला पाहिजे, या गावातला प्रत्येक हे केला पाहिजे.
तुमची मागणी काय नेमकी?
माझी सर्वात महत्त्वाची मागणी अशा पद्धतीची आहे की महारेराचा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाचं सांडपाणी थांबण्यात आलं पाहिजे आणि ते थांबलेलं तर नाहीच, परंतु ज्या ज्या अधिकाऱ्यांना पत्र व्यवहार केला आहे त्या त्या अधिकाऱ्यांनी देखील आपल्याला त्याची उडवाउडवीची उत्तरं दिलेली. मागणीमध्ये माझं सर्वात पहिलं मागणी अशी आहे, सदर प्रकल्पाला स्थगिती देऊन सील मारण्यात यावं. दुसरी गोष्ट, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीला नजरअंदाज केलेला आहे याची उडवाउडीची उत्तरं दिलेली आहेत, याचे माझ्याकडे पुरावे आहेत. सदर अधिकाऱ्यांवरचं निलंबन करून सदर अधिकाऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.